खरीप हंगामाच्या तयारीला शेतकरी लागले असून पुरेसा पाऊस पडल्यानंतर शेतकरी पेरणीच्या तयारीत आहेत. मात्र यंदा तणनाशकांच्या किमतीत वाढ झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे.
खरीप हंगामाच्या तयारीला शेतकरी वर्ग लागला असून मान्सूनचं आगमन राज्यात झाल्याची आनंद वार्ता मिळाली आहे. या पार्श्वभूमीवर पुरेसा पाऊस पडल्यानंतर शेतकरी पेरण्यांच्या तयारीत आहे. यंदा भारतीय हवामान विभागानं चांगला पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह आहे. त्यामुळे पीक कर्जापासून बियाणं, खतं आणि औषध खरेदीपर्यंतच्या तयारीला शेतकरी प्राधान्य देत आहे. एकीकडे शेतकऱ्यांमध्ये उत्साह असला तरी यंदा अनेक कृषी निविष्ठांचे दर वाढले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरणीचा खर्चही वाढणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. बियाणं, खतांप्रमाणेच कीटकनाशकं आणि तणनाशकं या निविष्ठा महत्त्वाच्या आणि आवश्यक मानल्या जातात. मजूर टंचाईमुळे अलीकडच्या काळात शेतकरी तणनाशकांना पसंती देत आहेत. मात्र यंदा तणनाशकांच्या किमतीही वाढल्या आहे.